आज रविवार दिनांक 28 रोजी वडज धरणातून मीना नदी पात्रात 12,000 क्युसेसने पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे त्या भागात संपूर्ण पूरस्थिती निर्माण झाली आहे. मीना नदी पात्राला लागून वारुळवाडी ठिकाणी वेताळबाबा मंदिराजवळील कातकरी वस्ती येथे नदीपात्रातील पाणी जाऊन पोचल्याने येथील काही कातकरी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय नारायणगाव पोलिसांनी घेतला. नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, सहाय्यक फौजदार काळूराम साबळे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस पाटील तथा आपदा मित्र मास्टर ट्रेनर सुशांत भुजबळ, स्थानिक नागरिक रेस्क्यू टीममधील सदस्य निखिल वाजगे, ओंकार नायकुडी, यश जाधव, सुरेश खैरे या युवकांनी मोठ्या शिफारसीने या वस्तीतील लोकांना बाहेर काढले. त्यातील एक रहिवासी रतन शंकर होलम वय 65 हा रहिवासी आजारी व अपंग असून त्याला चादरीच्या सहाय्याने स्ट्रेचर करून सुरक्षितरित्या बाहेर काढले. तर दुसरी महिला लक्ष्मी हिलम ही अर्धा अपंग असून तिला सुद्धा सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचे काम या ठिकाणी केले आहे. यामध्ये सोमनाथ कैलास पवार, संगीता वाघमारे, प्रकाश वाघमारे, लक्ष्मी हिलम, सुनीता वाघ, अनिता पिंगळे, शांताराम गोतारणे, रतन हिलम, विलास वाघमारे, सरोजा पवार, मारुती जाधव, सखुबाई हिलम, नवनाथ पवार, भारती पिंगळे, पायल पिंगळे, टप्पू पवार अशा जवळपास 15 ते 20 नागरिकांना नदी पात्रापासून लांब असणारे येथील स्थानिक शेतकरी मुद्देसर आतार, पुष्कर हंडे, बेबी दत्तात्रय मध्ये यांच्या शेताजवळ उंचावर असणाऱ्या पत्राशेडमध्ये तात्पुरत्या स्वरूपात ह्या लोकांची राहण्याची सोय केली आहे. पुराचे पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत त्यांना मूळ ठिकाणी न जाण्यास पोलिसांनी सांगितले आहे. पुराच्या पाण्यामुळे या भागात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील यांनी केले आहे. Day today news, Warulwadi.